माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. शिवसेनेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. सकाळी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयामधील रुग्णांची भेट घेत त्यांना फळांचं वाटप करण्यात आलं. तर रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेत माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांनी विविध उपक्रमांचं आयोजन येथे केलं होतं. वाढदिवसाचं औचित्य साधून सिव्हिल रुग्णालयातील रुग्णांची भेट घेऊन त्यांना फळांचं वाटप केलं. तसेच दुपारी सफाई कामगार, घरेलू कामगार यांना अन्नधान्य किटचं वाटप केलं. अनेक दिव्यांग बंधू भगिनी यांना व्हीलचेअरचं देखील वाटप करण्यात आलं. सायंकाळी नम्रता भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याला सर्वपक्षीय नेते, माजी नगरसेवक विकास रेपाळे व रुपाली रेपाळे तसेच कार्यकर्ते, शिवसैनिक, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बचत गटाच्या महिला, त्याचबरोबर कशिश पार्कमधील रहिवासी मंडळ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
लई पण
हॅलो.
कार में से चार्जर लेके आएगा.
चालेल सर. फोटो मीच काढतो. Double eight two eight two eight two eight two eight double eight two eight two eight nine eight nine four nine four.
Gujarat रे. एक शूट आहे फक्त, ते एक लहान मुलांचा दीड दीड एक दीड तास द्यायचा आहे फक्त.
छे
लगेच निघायचं. सरकार येणार आहे ना गुजरातची.
मॅडम इथे ए शैलेश मोबाईल.
मागे या, मागे.
कुठे काय करत होता? हा, मग जाऊ दे ना. कोणाला? पागल आहेस का? नको नको, घाबरायचा प्रश्न नाही.